नमस्कार आणि स्वागत माझ्या बालमित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो. चला आज परत एका नवीन भागाचा स्वाध्याय आपण आपल्या या स्वाध्यायमाला चॅनलवर जाणून घेऊया. कवितेचे नाव आहे माहेर. प्रमेट 8. एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? उत्तर. कवितेत प्रिय तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. आ. या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? उत्तर. मृदू व गंधाल चिकणमाती हा नदीकाठच्या मातीचा प्रकार आहे. ई. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? उत्तर. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू आपुलकीच्या शेल्याच्या पदरात बांधणार आहे. ई. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? उत्तर. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन मनातली ओढ घेऊन भावाला भेटायला माहेरला जाणार आहे. प्र. 2. काय ते लिहा. अ. ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती गंधाल आणि मृदू चिकणमाती. आ. लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ गोडसर आणि सडल सोजीचे पीठ. ई. बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन प्रेमलरथ त्या कल्पना तुमच्या शब्दांत क्रमाने सांगा. उत्तर. मृदू आणि मायेच्या चिकणमातीचा ओटा तयार करणे, ओट्यावर नम्रतेने जातम मांडणे, जात्यावर आशेने सोजी दळणे, सोजीच्या पिठापासून गोडवा भरलेले लाडू बनवणे, भाऊ प्रेमाने सजवलेल्या रथात येईल, रथातून आनंदाने माहेरला जाणे, माहेरी मनसोक्त धिंगामस्ती करणे. आशा आहे तुम्हाला व्हिडिओमधील स्वाध्यायामुळे मदत झाली असेल. तर आपल्या या पुढे सुद्धा असेच नवनवीन स्वाध्याय मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब लगेच करून घ्या. धन्यवाद.